नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचे नवीन एका व्हिडिओमध्ये Aaple Online Center YouTube चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण Indian Army Agniveer Bharti 2026ची याड आली असून त्या याडबद्दल आपण या ठिकाणी थोडक्यात माहिती पाहूया. त्याचप्रमाणे सदर आपल्या चॅनलवर गव्हर्नमेंट जॉब अपडेट सोबतच जर का फॉर्म ऑनलाईन असेल तर ऑनलाईन फॉर्म कसे भरावे, त्याचप्रमाणे जर का फॉर्म ऑफलाईन असेल तर ऑफलाईन फॉर्म कसे भरावे आणि शासनाच्या इतर महत्त्वाच्या योजना ह्या गोष्टी उपलब्ध असतात. जर का तुम्ही या गोष्टीमध्ये इंटरेस्टेड असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून एखादा व्हिडिओ टाकल्यास त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळावी यासाठी. या ठिकाणी पाहता की तुम्ही Indian Army Agniveer Bharti 2026 म्हणजे भारतीय सैन्य अग्निवीर भरती 2026 अशा प्रकारे या ठिकाणी हेडिंग दिलेलं असून या ठिकाणी पाहता की तुम्ही पदाचे नाव आहे. पदक्रमांक 1 आहे अग्निवीर जनरल ड्युटी, आपण त्याला GD वगैरे म्हणतो. पदक्रमांक 2 आहे अग्निवीर टेक्निकल. पदक्रमांक 3 आहे अग्निवीर लिपिक स्टोअर कीपर टेक्निकल. पदक्रमांक 4 अग्निवीर ट्रेडमॅन 10वी उत्तीर्ण आणि अग्निवीर ट्रेडमॅन 8वी उत्तीर्ण. अशा प्रकारे या ठिकाणी 10वी 8वी च्या बेसवर या ठिकाणी पदं दिलेले आहेत. त्यानंतर या ठिकाणी क्वालिफिकेशन शैक्षणिक पात्रता मागितलेली आहे. पदक्रमांक 1ला 45% गुणासह 10वी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. म्हणजे 10वीत तुम्हाला 45% जरी असेल तरीसुद्धा तुम्ही पदक्रमांक 1ला अप्लाय करू शकता. पदक्रमांक 2साठी सायन्स असणे आवश्यक आहे किंवा डिप्लोमा वगैरे असेल तर तुम्ही PDF पद्धतशीरपणे पाहून या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. PDF आपल्या टेलिग्राम चॅनल उपलब्ध आहे. टेलिग्रामची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तिथून जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन केल्यावर तुम्हाला ह्या गोष्टी सर्व उपलब्ध होतील. पदक्रमांक 3 आहे 60% गुणासह 12वी उत्तीर्ण, म्हणजे आर्ट्स, कॉमर्स आणि सायन्स कुठल्याही फॅकल्टीमध्ये जर का तुम्ही असाल, परंतु 60% गुण असण्या गरजेचे आहे. पदक्रमांक 3ला एनी फॅकल्टीमध्ये आर्ट्स, सायन्स, कॉमर्स 12वी पास 60% गुणासह. त्यानंतर पदक्रमांक 4ला आहे 10वी उत्तीर्ण मी सांगितल्याप्रमाणे आणि पदक्रमांक 5ला आहे 8वी उत्तीर्ण. अशा प्रकारे या ठिकाणी क्वालिफिकेशन दिलेलं आहे. अवश्य तुम्ही या पदासाठी अप्लाय करायचं आहे. इंडियन आर्मीची भरती आहे, परंतु अग्निवीरची. त्यानंतर या ठिकाणी आपण थोडक्यात महत्त्वाचे मुद्दे पाहणार आहोत, कारण की ऑनलाईन फॉर्म भरणे अजून सुरू व्हायचे आहे. तर या ठिकाणी पाहत आहे की तुम्ही शारीरिक पात्रता पदक्रमांक 1 आहे GDला म्हणजे जनरल ड्युटीला 168 सेंटीमीटर तुमची उंची असणे आवश्यक आहे. त्यानंतर छाती 77 आणि 82 अशा प्रकारे या ठिकाणी जनरल ड्युटीला फिजिकल त्यांनी मागितलेले आहे. त्यानंतर अग्निवीर टेक्निकल पदक्रमांक 2ला 167 उंची असणे आवश्यक आहे आणि छाती 76 आणि 81 आणि लिपिक आणि स्टोअर किपरला 162 सेंटीमीटर उंची पाहिजे आणि 77 किंवा 82, 77/82 हे छाती असणे आवश्यक आहे. त्यानंतर पदक्रमांक 4ला आहे अग्निवीर ट्रेडमॅनला 168 सेंटीमीटर उंची पाहिजे. त्याचप्रमाणे 76/81 हे तुम्हाला छाती असणे आवश्यक आहे. 76 म्हणजे न फुगवता आणि फुगवून 81 अशा प्रकारे हा छातीचा क्रायटेरिया ठेवलेला आहे. आणि पदक्रमांक 5ला 168 सेंटीमीटर पाहिजे आणि छाती 76 ते 81 अशा प्रकारे याची शारीरिक पात्रता ठेवलेली आहे. त्यानंतर या ठिकाणी पाहता की तुम्ही या म्हणजे सहभागी जिल्हे, तुम्हाला कुठल्या जिल्ह्यामध्ये जायचं आहे हे या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. फॉर एक्झाम्पल, पुणेमध्ये येते अहिल्यानगर, बीड, लातूर, धाराशिव, पुणे आणि सोलापूर अशा प्रकारे या ठिकाणी पूर्ण जिल्ह्याचा क्रायटेरिया ठेवलेला आहे. फॉर एक्झाम्पल, या ठिकाणी ARO नागपूरमध्ये नागपूर, अमरावती, अकोला, यवतमाळ, वर्धा, वाशिम, भंडारा, गडचिरोली, चंद्रपूर, गोंदिया अशा प्रकारे या ठिकाणी जिल्ह्यांचा समावेश आहे. त्यानंतर या ठिकाणी मेळाव्यासुद्धा तारीखसुद्धा दिलेली आहेत. या ठिकाणी पाहता की मेळाव्याचे ठिकाण पुणेचा या ठिकाणी ॲड्रेस दिलेला आहे. याचा तुम्ही स्क्रीनशॉट किंवा हे PDFमध्ये सर्व दिलेलं आहे. याचा स्क्रीनशॉट वगैरे तुम्ही काढून घेऊ शकता. अशा प्रकारे या ठिकाणी तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरल्यावर हे PDF घेऊन त्या ठिकाणी तुम्हाला जायचं आहे. त्यानंतर याला महत्त्वाचं म्हणजे वयाची अट. वयाची अट आहे एक जन्म 1 जुलै 2025, 1 जुलै 2005 ते 1 जुलै 2009 दरम्यानच असणे आवश्यक आहे. जर का तुम्ही या वयामध्ये बसत असाल तर या ठिकाणी तुम्ही अप्लाय करू शकता, 2005 ते 2009, परंतु 1 जुलै ते 1 जुलै दरम्यानच असणे आवश्यक आहे. आणि नोकरी ठिकाणी संपूर्ण भारत आणि फी स्ट्रक्चर आहे 250 रुपये या ठिकाणी फी स्ट्रक्चर आहे. त्याचप्रमाणे सदर फॉर्म हा ऑनलाईन असून ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 1 एप्रिल 2026 सायंकाळी रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता 1 फेब्रुवारीपर्यंत. सो मित्रांनो, अशा प्रकारे हा व्हिडिओ असून नेक्स्ट व्हिडिओमध्ये ऑनलाईन फॉर्म कसे भरावे हे मी टाकणार आहे. चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि व्हिडिओमध्ये काही अडचण असेल तसे कमेंट बॉक्समध्ये कळवा, त्याचा रिप्लाय तुम्हाला 24 तासाच्या आतमध्ये देण्यात येणार आहे.